नमस्कार मित्रांनो, चित्रपट मालिका विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद घटना घडत असतात. अशातच एका दिग्गज अभिनेत्याची अचानक एक्झिट ही चाहत्यांना भावूक करून गेलेली आहे. पाहुयात संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून आपल्याला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळतील. महाभारतात कृपाचार्य ही भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते धर्मेश तिवारी यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. धर्मेश तिवारी हे सिने अँड टी व्ही आर्टिस्ट असोसिएशनचे सरचिटणीस आणि Federation of Western India Cine एम्प्लॉईजचे अध्यक्ष होते. अभिनेते धर्मेश तिवारी हे मृत्यूच्या वेळी त्रेसष्ट वर्षाचे होते आणि मधुमेहाने ग्रस्त होते. धर्मेश तिवारी यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अभिनय विश्वात पहिलं पाऊल ठेवलं. त्यांनी हिंदी मालिका कानूनमध्ये न्यायाधीशाची भूमिका साकारली होती. तर त्यांच्या महाभारतातील कृपाचार्य आणि चाणक्य या मालिकेतील मलयराज या भूमिकेला प्रेक्षकांचे प्रचंड प्रेम मिळाले होते. अभिनेते धर्मेश तिवारी यांच्या पश्चात त्यांची पत्नी व मुलं असं कुटुंब आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते धर्मेश तिवारी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.